नमस्कार, आज आपण अगदी चविष्ट खमंग अशी मसूर डाळीची आमटी बनवणार आहोत. तर ही आमटी तुम्ही एकदा बनवली तर नक्कीच पुन्हा पुन्हा बनवाल अशी ही चविष्ट मसूर डाळीची आमटी तयार होते. तर आज आपण इथे मसूर डाळीची आमटी बनवणार आहोत. तर इथे आपण मसूर डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण 15 मिनिटासाठी आपण भिजवून घेतलेली आहे. तर इथे आपण डाळ छान भिजली गेली आहे आणि आता कुकरमध्ये छान आपण शिजवून घेणार आहोत. डाळ कुकरमध्ये काढून झालेली आहे आणि आता आपण डाळीमध्ये लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे 1 चमचा आपण घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा हळद आणि 1 चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत, म्हणजे डाळ छान शिजली जाते. तर आता छान मसाले आपण डाळीमध्ये मिक्स करून झालेले आहेत. तर इथे आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला डाळ छान शिजवून घेणार आहोत, म्हणजे डाळीमधील पाणी बाहेर येत नाही. तर इथे डाळ छान शिजवून झालेली आहे, पाहू शकता. तर इथे डाळ आपली छान शिजलेली आहे आणि अगदी मऊ अशी डाळ छान शिजलेली आहे. पाहू शकता पूर्णपणे छान डाळ शिजून तयार आहे. तर अशा पद्धतीने गरम असताना चमच्याने अशा पद्धतीने घोटून घ्यायची, म्हणजे पूर्णपणे डाळ आपली छान एकजीव होते. तर इथे पाहू शकता डाळ छान आपली शिजली गेली आहे. तर इथे आपण आता डाळीमध्ये पाण्याचा वापर करणार आहोत, म्हणजे डाळ तुम्हाला कितपत घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे मी पाण्यामध्ये आता आपण डाळ छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण खोबरं किंवा कांद्याचा बिलकुल वापर करणार नाही आहोत. तर इथे आपली डाळ छान पाण्यामध्ये मिक्स करून झालेली आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तर ही फोडणी अगदी स्लो गॅसवरच आपल्याला करायची आहे. तर इथे तेल गरम झाले की त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या छान ठेचून घेतलेल्या आहेत. त्या अगदी रंग बदलेपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायच्या आहेत. तर ही आमटी आपल्याला फक्त लसणाच्याच फोडणीवर करणार आहोत. तर इथे आपण कांदा किंवा खोबऱ्याचा बिलकुल वापर करणार नाही आहोत किंवा कढीपत्ता, मोहरी काहीच नाही. तर इथे आपण फक्त लसूण फोडणीला दिलेला आहे आणि लसूण छान अगदी खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि लसूण छान रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे लसणाचा छान रंग बदललेला आहे. तर गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला फोडणी छान तयार करून घ्यायची आहे. तर लसणाचा रंग बदलल्यानंतर अर्धा चमचा आपण इथे घरगुती लाल तिखट टाकल्यानंतर फोडणी छान आपण परतवून घेतलेली आहे. आणि आता आपण जी कुकरमध्ये डाळ शिजवून घेतलेली आहे ती आता आपण छान फोडणीमध्ये अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत.
खूप छान चविष्ट आणि अगदी खमंग अशी ही आमटी तयार होते. नक्की रेसिपी करून बघा. अगदी या आमटीच्या सुगंधाने जेवावंसं वाटेल अशी ही आमटी तयार होते. नक्कीच एकदा ही रेसिपी बनवून बघा. खूप छान चविष्ट अशी ही आमटी तयार होते. तर इथे आपण आता चवीनुसार मीठ आणि मीठ टाकल्यानंतर आता आपण छान आमटीला उकळी येऊ द्यायची आहे. तर एकदा आमटी आता आपण छान ढवळून घेणार आहोत. फक्त लसूण फोडणीमध्ये टाकायचं आहे आणि छान अशी खमंग अशी ही आमटी तयार होते. तर नक्कीच ही रेसिपी बनवून बघा.
तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आमटीला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आमटीला छान एक उकळी आलेली आहे आणि आता आमटी आपण छान चमच्याने ढवळून घेणार आहोत. स्लो गॅसवरच आपल्याला आमटीला छान उकळी येऊ द्यायची आहे. इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका. गॅस मोठी फ्लेम केली तर आमटी ओतून जाण्याची शक्यता असते. तर इथे अगदी स्लो गॅसवर आपल्याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. आणि इथे आमटीला छान उकळी आल्यानंतर आपण बारीक चिरलेली वरून कोथिंबीर आणि इथे गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपली ही छान मसूर डाळीची आमटी तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.